खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
सई, अगं ही पिशवी आत ठेव, नाश्ता आणलाय तुमच्या दोघींसाठी.
गिरीशनी हातातली पिशवी बाजूला ठेवली आणि ते सोफ्यावर बसले. तशी सई किचनमधून बाहेर आली. बाबा, ताई तर घरी नाहीये.
घरी नाहीये म्हणजे? इतक्या सकाळी कुठे गेली?
ती पोलीस स्टेशनला जाऊन येते म्हणाली.
पोलीस स्टेशनला? ती त्या सम्राट खानविलकरला तर भेटायला गेली नाहीये ना?
नाही बाबा, ते शौर्यने बोलवलं होतं म्हणून गेली. 2 तासात येते म्हणाली. शौर्यचं नाव ऐकून गिरीश थोडे शांत झाले. काहीतरी काम असल्याशिवाय तो बोलवणार नाही याची त्यांना पूर्ण खात्री होती.
बरं ठीक आहे, मग तू नाश्ता करून घे आणि आवरून कॉलेजला जा. आणि हे पैसे घे, आज कॅन्टीनमध्येच काहीतरी खा. मी एका मावशीसोबत बोललोय, रात्रीपासून त्या येतील जेवण बनवायला.
इकडे पोलीस स्टेशनमध्ये.
ओ साहेब, उठा, कोणीतरी तुम्हाला भेटायला आलंय.
एक हवालदार सम्राटला सांगू लागला. त्याची पोझिशन आणि नाव बघता तो आदर देऊनच सम्राटसोबत बोलत होता. सम्राट मात्र तिथल्या एका बाकड्यावर आडवा पडून एक हात डोळ्यावर ठेवून शांत पडला होता. त्या हवालदाराचा आवाज ऐकून त्यांनी हात खाली घेतला आणि फक्त मान वळवून त्या दिशेला पाहिलं.
कोणी जर मला जामीन मिळवून देण्यासाठी आलं असेल तर त्यांना जायला सांग. 2 दिवस तरी मी इथून कुठेही जाणार नाही. मला आवडलीये ही जागा.
अहो साहेब, जामिनासाठी नाही, कोणीतरी भेटायला आलंय तुम्हाला. तपस्या राऊत असं नाव सांगितलंय त्यांनी.
पण तपस्याचं नाव ऐकून त्याचे मात्र कान टवकारले. हा क्षण येईल याची त्याला गॅरंटी होती, पण इतक्या लवकर येईल याची खात्री नव्हती. आनंद आणि आश्चर्य दोन्ही भाव एकाच वेळी त्याच्या चेहऱ्यावर उमटले आणि तो उठून बसला.
बायको आहे ती माझी, तिला मला भेटण्यासाठी कधीपासून परमिशन घ्यावी लागली? एनिवेज, पाठवून द्या तिला.
सम्राट तिच्या येण्याची वाट बघत त्याच पोझिशनमध्ये बसून होता आणि समोर एक टक बघत होता. अवतीभोवती सगळीकडे शांतता होती, त्यामुळे तिच्या सँडलचा आवाज त्याच्या कानांवर स्पष्टपणे ऐकू आला. तशी त्याची नजर तिच्या त्या चालत येणाऱ्या पायांवर स्थिरावली आणि हळूहळू करत तो तशीच नजर वर करत तिच्या चेहऱ्यावर येऊन पोचला. शांत नजरेने त्याच्याच दिशेने ती चालत येत होती. इतक्या दुरूनही त्यांची नजर एकमेकांच्या नजरेला भिडली होती. ती त्याच्या समोर येऊन उभी राहिली. तसा तो ओठांच्या कोपऱ्यात हसला आणि जागेवरून उठून उभा राहिला. तिने पण खालून वरपर्यंत त्याला नीट निहाळलं. त्याचे अस्ताव्यस्त केस त्याच्या चेहऱ्याला शोभून दिसत होते. तो कालच्याच कपड्यांवर होता, फक्त त्याने जॅकेट काढून ठेवलं होतं. तो लूज असा शर्ट त्याच्या पर्सनॅलिटीला शोभून दिसत होता.
क्या बात है, मला तर वाटलं होतं की तू पुन्हा कधी माझं तोंडही बघणार नाहीस, पण तू तर 12 तासांच्या आतच मला भेटायला आलीस. मतलब ये आग दोनों तरफ से बराबर की लगी है.
तो तिच्याकडे बघून गालात हसत होता. तशी ती काही वेळासाठी गडबडली, पण तिने लगेच तिचा चेहरा निर्विकार केला आणि करारी नजरेने त्याच्याकडे बघू लागली.
मला काही हौस नाहीये तुला भेटायला यायची. मला फक्त माझ्या काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. ती मिळाली की मी इथून निघून जाईन.
हो, म्हणजे मला भेटायला येणारी व्यक्ती माझी बायको नाही, जर्नलिस्ट तपस्या मॅडम आहेत तर. विचारा विचारा, जे काही विचारायचंय ते सगळं विचारा.
तो तिथल्याच एका भिंतीला टेकून उभा राहिला. त्याने तिच्याकडे बघून हाताची घडी घातली, पण त्याची ती एक टक रोखलेली नजर तिला अस्वस्थ करत होती. मिस्टर दिग्विजय खानविलकरांनी तुम्हाला दत्तक घेऊन एक्झॅक्टली किती वर्ष झाली आहेत? तिचा पहिला प्रश्न.
मी नक्कीच उत्तर देतो, पण आधी तू एकदा डिसाईड कर की तू मला अरे तुरे करणार आहेस की रिस्पेक्ट देऊन अहोजाहो करणार आहेस. आजपर्यंत भरपूर कन्फ्युजनमध्ये जगली आहेस तू, पण निदान आत्ता तरी विचारांची क्लिअरिटी ठेव.
तशी तिने त्याच्यापासून नजर चोरली. माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या, बाकी काहीही बडबड करू नका.
Okay, no problem. 3 महिन्यांपूर्वीच 10 वर्ष पूर्ण झालेत.
ओके. त्यांनी तुम्हाला दत्तक घेतल्यानंतर लगेच सगळं तुमच्या नावावर केलं होतं का?
हो, दत्तक घेतल्याच्या एका महिन्यानंतरच त्यांनी माझ्या नावावर केलेल्या सगळ्या प्रॉपर्टीजवर माझ्या सह्या घेतल्या होत्या.
तुमच्या मनात हा प्रश्न कधीच आला नाही का की असं दत्तक घेतल्यानंतर लगेच त्यांनी तुमच्यावर इतका विश्वास कसा काय ठेवला?
त्याचं काय आहे ना, मी आहेच की जरा विश्वास ठेवण्यासारखा. मनात एक आणि चेहऱ्यावर एक असं नाहीये माझं. लोकांना जमतं बाबा तसं करायला, पण आपल्याला नाही जमत.
त्यांची 2 मुलं नंतर कधी त्यांना भेटायला वगैरे आली होती?
एकदा आली होती, जेव्हा मी फर्स्ट टाइम मार्केटमधलं रेकॉर्ड तोडलं होतं. पण त्यावेळी आबांनी त्यांना भेटायला नकार दिला आणि त्यांच्या इच्छेचा मान ठेवत मी त्या दोघांनाही धमकावून घराबाहेर काढलं. त्यानंतर त्यांनी कुठे जाऊन तोंड काळं केलं ते मला माहीत नाही. त्या दिवसानंतर मी त्यांचं तोंड कधीही पाहिलं नाही आणि मला ते कुठेही दिसले सुद्धा नाहीत.
मग माझा प्रश्न हाच आहे की जिथे त्यांनी त्यांच्या सख्ख्या मुलांवर विश्वास ठेवला नाही तिथे तुमच्यावर एकाच दिवसात कसा काय विश्वास ठेवून सगळं तुमच्या नावावर केलं?
कारण त्यांच्या रक्ताच्या मुलांमध्ये दम नव्हता स्वतःच्या बापाला किडनी देण्याचा. पण मी परका असून सुद्धा ती हिंमत दाखवली. हां, ही गोष्ट वेगळी आहे की तेव्हा पैशांची गरज म्हणून मी ते केलं होतं. पण माझा तो निर्णय माझं पूर्ण आयुष्य बदलवेल हे त्यावेळी मलाही माहीत नव्हतं. आणि हो, माझ्या आबांवर संशय घ्यायचा नाही हं. तो देव आहे माझ्यासाठी.
मी कुणावरही संशय घेत नाहीये. मला फक्त माझ्या आईच्या मारेकऱ्यापर्यंत पोचायचंय आणि त्याच्यासाठी माझ्या मनातल्या सगळ्या शंका दूर होणं गरजेचं आहे. तशी त्याने हाताची मूठ आवळली, कारण त्याला वाटलं होतं की ती त्याच्यासाठी इथे आली, पण ती फक्त तिच्या आईसाठी आली. हे ऐकून का कुणास ठाऊक, पण त्याला त्रास झाला.
मी स्पष्टपणे सांगितलंय तुला की तुझ्या आईला मी मारलेला नाहीये म्हणून.
I know, माहिती आहे मला ते. पण मग तिला नक्की कोणी मारलंय याचा शोध घ्यायला नको का? सम्राट, माझ्या आईचा ॲक्सिडेंट पण 10 वर्षांपूर्वीच झालाय. म्हणजे एक्झॅक्ट नाही, पण आता लवकरच होतील 10 वर्ष पूर्ण. आणि ज्या गाडीने तिचा ॲक्सिडेंट झाला होता ती गाडी तुमच्या नावाने रजिस्टर होती. मे बी तुम्ही तेव्हा त्या गाडीत नसालही, कुणीतरी दुसरं असेल. पण मग ती जी कोणी व्यक्ती होती त्या व्यक्तीने माणुसकी म्हणून तरी माझ्या आईची मदत करायला नको होती का? तिला त्यावेळी जर योग्य उपचार मिळाले असते तर कदाचित ती वाचली असती. तिचा कोणी जाणून बुजून खून केलाय वगैरे असं मी म्हणत नाहीये. कदाचित तो ॲक्सिडेंट चुकूनही झाला असेल, पण मग निदान आपल्याकडून ज्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालाय त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं इतकी साधी माणुसकी त्या व्यक्तीने दाखवू नये का? भलेही तेव्हा ती ॲक्सिडेंट केस असेल, पण आत्ता माझ्यासाठी तो खूनच आहे. कारण जर तिला योग्य वेळी मदत मिळाली असती तर ती वाचली असती. पण त्यावेळी त्या गाडीत जो कोणी व्यक्ती होता त्या व्यक्तीने माझ्या आईची मदतही केली नाही. चूक असूनही त्याने तिथून पळ काढला आणि म्हणून माझी आई गेली.
त्यामुळे मी त्या व्यक्तीला माझ्या आईचा खूनीच समजणार. जोपर्यंत मी त्याला शिक्षा देत नाही तोपर्यंत माझ्या जीवाला चैन पडणार नाही. आणि मग ती व्यक्ती कोणी का असेना.
तुला नक्की काय म्हणायचंय ते स्पष्ट बोल.
जर तो ॲक्सिडेंट तुमच्या हातून झाला नाहीये तर मग फक्त दोनच पॉसिबिलिटीज उरतात. त्यावेळी गाडी चालवणारा व्यक्ती तुमच्याकडे काम करणारा कोणी ड्रायव्हर असेल किंवा खुद्द दिग्विजय खानविलकर असतील. म्हणून मला त्यांच्याविषयी सगळी माहिती हवी.
आबा असं कधीच करणार नाहीत. तो शौर्य तुला भडकवतोय आणि तू त्याच्या बोलण्यात येतेस.
कुणाच्याही बोलण्यात यायला मी काय दूध पिणारी लहान मुलगी नाहीये. इतर ॲक्सिडेंट केसच्या फाईल्स बघत असताना चुकून त्या फाईल्समध्ये त्याला माझ्या आईचं नाव दिसलं आणि त्याने येऊन ते मला सांगितलं. त्यानंतर मी स्वतः ती फाईल चेक केली. ती गाडी तुमच्याच नावाने रजिस्टर आहे. त्यावेळी कदाचित पैसे देऊन ते मॅटर सॉल्व्ह केलं गेलं असेल, पण गाडी तुमच्या नावाने रजिस्टर होती हे मात्र नक्की. आणि माझ्याच सांगण्यावरून आता ती केस रिओपन झाली. त्यावेळी तिच्या गुन्हेगारांना शिक्षा देण्याइतपत मी बालिक नव्हते, पण आत्ता मात्र मी माघार घेणार नाहीये. ती जी कोणी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा ही होणारच, मग ती व्यक्ती कोणीही असू देत. त्यावेळी तिच्या नजरेतला जाळ तो स्पष्टपणे बघू शकत होता.
ठीक आहे, तुझ्या जागेवर तू बरोबर आहेस. त्यामुळे तुला जे काही करायचंय ते तू करू शकतेस.
मला जे काही करायचंय ते तर मी करणारच आहे.
नक्की कर, पण या सगळ्यात मला विसरू नकोस म्हणजे झालं.
त्याने तिच्या डोळ्यात आर पार बघितलं. तशी ती काही क्षणांसाठी गडबडून गेली. तिच्या हार्टबीट्स अचानकपणे खूप तीव्र वेगाने धावू लागले.
सी जान, I know मी खूप चुका केल्यात. चुका नाही, गुन्हे केलेत आणि ते मला मान्य आहेत. पण माझं तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम आहे ग. तू एकदा पॉझिटिव्हली माझा विचार कर, मग बघ तुला पण माझं प्रेम नक्की जाणवेल.
त्या लोखंडी गजावर असलेल्या तिच्या हातावर त्याने हात ठेवला. त्याच्या स्पर्शाने तिच्या पूर्ण अंगावर गूजबम्प झाले. त्याचं ते प्रेमाने जान म्हणणं खोलवर तिच्या हृदयात जागा निर्माण करून गेलं. प्रेम असण्यासाठी ना विश्वास असावा लागतो, जो नाहीये माझा तुमच्यावर. आणि दुसरी गोष्ट, मला माझा पार्टनर क्रिमिनल नकोय. तुम्हाला खरंच वाटतं का मी तुमच्यासोबत पूर्ण लाईफ स्पेंड करावी? तसं त्याने हो मध्ये मान डोलवली. मग सोडाल का हे सगळं माझ्यासाठी? आजपर्यंत तुम्ही जे काही गुन्हे केलेत ते कबूल करून कराल स्वतःला सरेंडर? भोगाल का तुमच्या सगळ्या कर्मांची शिक्षा? आहे तुमच्यात एवढी हिंमत? ती त्याच्या डोळ्यात बघत त्याला विचारत होती. तसा आपसूकच तिच्या हातांवर असलेला त्याचा हात बाजूला झाला. प्रेम म्हणजे आपल्याला जे हवंय ते जबरदस्ती मिळवणं असं नसतं सम्राट. प्रेमात खूप साऱ्या गोष्टीतून जावं लागतं. समोरच्याला फील करावं लागतं, त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो. पूर्णपणे नाही, पण त्या व्यक्तीसाठी थोडंफार का होईना बदलावं लागतं. तुम्हाला तर पूर्णच बदलावं लागेल, कारण मी तुमच्यासारख्या क्रिमिनलवर कधीच प्रेम करणार नाही. तुमची ही पॉवर, तुमचा हा पैसा, याचा वापर करून तुम्ही आरामात सगळ्या गुन्ह्यातून सुखरूप सुटाल हे माहिती आहे मला. कदाचित तुम्ही जबरदस्तीने मला तुमच्या आयुष्यात पुन्हा घेऊन सुद्धा याल, पण जर तुम्ही असंच वागत राहिलात ना तर माझ्या नजरेत तुम्ही स्वतःची नवरा म्हणून असलेली इज्जत कधीच बघू शकणार नाही. तुमच्या जवळ असून सुद्धा मी तुमची नसेल. त्यामुळे आता चॉईस तुमची आहे. माझ्यावर खूप प्रेम आहे ना तुमचं, मग ते प्रेम सिद्ध करा. सगळे गुन्हे एक्सेप्ट करा, सरेंडर करा आणि जी काही शिक्षा होईल ती भोगा. त्यानंतर जेव्हा तुम्ही जेलच्या बाहेर याल ना, तेव्हा सगळ्यात आधी तुमच्या स्वागताला मी तुम्हाला उभी दिसेन.
आणि त्यावेळी माझ्या डोळ्यात तुमच्यासाठी प्रेम पण असेल आणि नवरा म्हणून रिस्पेक्ट पण असेल. एनिवेज, स्वतःची काळजी घ्या. बाय. एवढंच बोलून ती तशीच मागे फिरून निघूनही गेली. तो मात्र तिच्या बोलण्याचा विचार करत तसाच स्टॅच्यूसारखा काही वेळ उभाच राहिला.